ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय 31. काम विकारवश होऊन कृष्ण गरा सावत्र मातेने बोलावून घेतले, पण तो तिला झिटकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली. परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही. ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकायचे नाही. आता तू झाल्या गोष्टींची खंत करत बसू नको. स्वस्थ जाऊन तू झोपून घे. राजा शिकाराहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठूच नको. तो तुला जागी करून झोपण्याचे कारण विचारेल तेव्हा तू रडून रडून अंकात कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग. जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले ते सांगण्यासाठी आग्रह करेल. तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णगर याने माझ्या मंदिरात येऊन माझ्यावर बलात्कार करायचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही. आपणास हेच सांगायचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करायचे आहे, असे सांगून राजास क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाके. मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली. त्याप्रमाणे भुजंगवती सुवर्णमंचकावर निजली. तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला. अंगावरील दागदागिने सर्व काढून दिले. थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारीहून आला. नेहमीप्रमाणे भुजंगवती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले. तेव्हा ती म्हणाली, राणीला काय दुःख झाले आहे तिने सांगितले नाही, पण ती मंचकावर स्वस्थ निजली आहे. याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजंगवतीच्या महालात गेला. तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर झोपली होती. राजाने तिला झोपण्याचे कारण विचारले असता तिने काहीच उत्तर न देता ढसाढसा रडू लागली. त्यावेळी राजास तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला. राजा म्हणाला, तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगं तुला कोणी त्रास दिला काय? तसे असल्यास मला सांग. मात्र तो कोण का असेना, पहा त्याची मी काय अवस्था करून टाकतो ते. अगं, तू माझी पटराणी आहे, असे असता तुझ्याकडे वाकडी नजर करण्याची कोणाला छाती झाली? तुला मला नाव सांग की यावेळेस त्यास मारून टाकतो. राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजंगवतीस किंचित संतोष झाला. तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तो खचित माजला आहे. तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून माझ्यावर बलात्कार करण्यास पाहात होता. माझी कामशांती कर असे तो मनात काही एक अंदेशा न आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला. त्यावेळी तो कामातूर झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले. तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता येणार नाही. चालताना पडले देखील, पण तशीच लगबगीने पळाले. एकांताची जेमतेम महालात आले आणि घेतले दार लावून. तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला. आपण नसलेत म्हणजे माझ्यावर असले प्रसंग येणार. आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदाची असल्या जाचातून. आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पाहावा म्हणून ह्या वेळेपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले. मोठमोठल्या हिंसक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल याच धास्तीत मी राहिले होते, म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी, नाहीतर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती. भुजंगवतीचे हे भाषण ऐकून राजाची मनात आग निर्माण झाली. जणू काय वडवानळच पेटला असे भासू लागले. राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णगरास मारून जळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकास आज्ञा दिली. ती आज्ञा होताच सेवक मुलास स्मशानात घेऊन गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजास सांगितली. ते सेवक चतुर होते. राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारले असता राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे, असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले. त्यांनी पुन्हा राजास जाऊन विनवले, पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम. मग दूतांनी निष्ठुर होऊन त्यास चव्हाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसवले व त्याचे हातपाय बांधून टाकले. ही बातमी थोड्याच वेळात गावात सर्वत्र पसरली. त्यासमयी शेकडो लोक त्यास पाहण्यासाठी आले. कित्येक रदबदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेले, पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही गोष्ट त्याच्यापाशी काढवेना. इकडे आज्ञेप्रमाणे सेवकांनी कृष्णगराचे हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे टाकले. तेव्हा कृष्णगर बेशुद्ध होऊन पडला. त्याच्या घशात कोरड पडली, डोळे पांढरे झाले, प्राण कासावीस होऊन तोंडातून फेस निघू लागला असता तो अव्यवस्थित पडलेला पाहून लोक शोकसागरात बुडून गेले. त्या समयी कित्येकांनी शशांगर राजास दूषण दिले. त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गावात आले होते. ते सहज त्या ठिकाणी आले. येथे कसली गडबड आहे हे पहावे म्हणून ते चव्हाट्यावर जमलेल्या लोकांमध्ये मिसळले. तेथे गोरक्षनाथाने कृष्णगरास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांना विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरोसा ठेवून निर्दोष मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघेही तेथून निघून गेले. तेव्हा गोरक्षनाथांनी अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपास आणावे म्हणून त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले. त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले. राजवाड्यात जाऊन राजापासून यास मागून घेऊन नागपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली. परंतु राजा राणीस आपले सामर्थ्य दाखवून नंतरच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथांचे मत होते. पण हे गोरक्षनाथांच्या मनात बसेना. ते म्हणाले, प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्यास नागपंथाची दीक्षा द्यावी व सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या अभिचारी राणीची जी दशा करायची असेल ती करावी. तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्यापासून याला मागून घेऊन जावे. या गोरक्षनाथाच्या विचारास मच्छिंद्रनाथांनी होकार दिला. ते उभयंता राजवाड्यात गेले. त्यांनी द्वारपालास आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहोत असा राजाला निरोप सांगण्यासाठी सांगितले. राजास निरोप कळताच परमानंद झाला. ते हरिहरास वैद्य जे कोणी योगी आज भेटीस आले आहेत असे पाहून तो लगेचच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला. त्यांची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनांवर बसवले. नंतर त्याने षडोपचाराने यथाविध पूजा केली. हात जोडून त्यांच्यासमोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळवण्याची विनंती केली. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहे. तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे. मच्छिंद्रनाथांचे हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले. तो हसून म्हणाला, महाराज, त्यास हातपाय नाहीत, मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे? उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हास त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल. हे ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी त्यांना सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन कर किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले. तर आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला हवी? मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली. ते त्या चौरंगासुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे हातपाय तळविले. तेथे अशी शंका येते की हे जती निर्जीवास सजीव करतात, असे असता याची अशी अवस्था का झाली? निर्जीव पुतळ्याचा गहिनीनाथ निर्माण केला, मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होतं का? परंतु त्यास त्या स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्यायचा होता. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ येथे एक रात्र राहून पुढे चालते झाले. ते फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले. तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले.
तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तिथे शिरले. त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्यांची परीक्षा पाहण्याचा बेत केला. मग गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली. अस्त्राच्या योगाने गुहेत अंधार पाडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले. त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते. त्याच्या सावलीत ते तिघेही बसले. तेथे चौरंगीस नागदीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांना आज्ञा केली. चौरंगीनाथाचे तप पाहून ती त्यास अनुग्रह करीन. त्यांच्या त्या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने होकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय? तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते मी करीन व ठेवील तेथे राहीन. नंतर त्याने त्या दोघांस विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा. इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल. ती विनंती मच्छिंद्रनाथाने मान्य केली. त्यांनी त्यास आनंदाने गुहेत ठेवून घेतले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे. जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करायची आहे ती जशीच्या तशी राहून जातील. फार सावधगिरीने राहून आपले हित साधून घे. इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचा जप करण्यास सांगितला. त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावयास दिले आणि सांगितले की हे फळ भक्षून क्षुधाहरण कर, मंत्राचा जप करून तप कर, नजर वर ठेवून जीवाचे रक्षण कर. आम्ही तीर्थयात्रा करून तुझ्याकडे लवकरच परत येऊ. असे चौरंगास सांगून गोरक्ष गुहेबाहेर निघाले व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली. गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले असता तेव्हा ते म्हणाले, येथे एक प्राण आहे, त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा, म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल. परंतु येथे फळ नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवीत जा, त्याच्या समजण्यात मुळीच येऊ देऊ नको. अशी चामुंडेस आज्ञा करून ते गिरनारी पर्वती आले. त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळ नेऊन देत असे. शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहण्यास बजावून सांगितले होते. म्हणून एकसारखी तिकडे नजर लावल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले. तो फक्त वायुभक्षण करून राहू लागला. नजर चुकू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे. त्याचे लक्ष योग साधनेकडे लागल्याने शरीर कृश होऊन त्याचा हाडांचा सांगाडा मात्र उरला. अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होते. या अध्यायाचे पठण केले असता, वाचन केले असता शाबरी मंत्रांचे कपट प्रयोग आपणावर होत नाही. मित्रांनो, नवनाथ कथासारचे संपूर्ण भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.